तर बघा काय माहिती आहे, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस ही दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते दिनांक तीन मार्च दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन घेण्यात आलेली होती. सदर चाचणीचं दोन लाख एकोणचाळीस हजार सातशे तीस उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी दोन लाख सव सोळा हजार एकशे चारशे त्रेचाळीस उमेदवार चाचणीस प्रविष्ट झाले होते. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमधील प्राप्त गुणांच्या आधारे राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळातील इयत्ता पहिली ते बारावी व अध्यापक विद्यालयातील शिक्षणसेवक शिक्षक या रिक्त पदाच्या भरतीचा प्रथम टप्पा पूर्ण करण्यात आला आहे. सदर टप्प्याअंतर्गत दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस, दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस व दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. मुलाखतीसह मुलाखतीशिवाय या प्रकारात यापूर्वी प्रथम टप्प्यात एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जाहिरातीच्या पदभरतीबाबतची कारवाई पूर्ण झाली आहे. आता दुसऱ्या टप्प्यात पवित्र पोर्टलवर स्थानिक स्वराज्य संस्थाकडून व मुलाखतीशिवाय उमेदवार निवडीचा पर्याय निवडलेल्या खाजगी व्यवस्थापनाकडून शिक्षकांच्या रिक्त पदाच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. यात अठरा जिल्हा परिषदांच्या चारशे अडुसष्ट, तेवीस मनपाच्या तीनशे बासष्ट, सत्तावन्न नगरपालिका नगर परिषदेच्या दोनशे एकवीस व पंचवीस खाजगी शैक्षणिक संस्थांच्या पाचशे सदोतीस असे एकूण पंधराशे अठ्ठ्याऐंशी रिक्त पदाच्या भरतीची मागणी नोंदवण्यात आली आहे. तसेच मुलाखतीसह निवडीचा पर्याय निवडलेल्या व्यवस्थापनामध्ये आठ हजार सातशे तेहतीस रिक्त पदांच्या भरतीची मागणी नोंदवण्यात आली आहे. अशा प्रकारे एकूण शिक्षक भरतीमध्ये एकतीस हजार पाचशे तीस पदाची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे आणि पहिला टप्पा, शेवटचा दुसरा टप्पा यातील सर्व याद्या लागल्या आहेत. ज्याची निवड झाली त्यांचे अभिनंदन, ज्याची निवड झाली नाही त्यांनी हार न मानता पुढील चांगल्या गोष्टीसाठी प्रयत्न करायचा आहे. इथून पुढे टेट थ्री निकाल लागेल, पुढील मेरिट लिस्ट लागेल. तर बघा, ज्यांची निवड झाली त्यांना शिक्षक भरती अपडेट या यूट्यूब चॅनलतर्फे त्यांचंसुद्धा हार्दिक अभिनंदन आहे. बघा, तुम्हाला माहिती समजली असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.